आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विधानसभा निवडणुकीमध्ये दणदणीत बहुमत मिळवत महायुतीचं सरकार स्थापन झालं, पण मंत्र्यांचं वर्तन काही सुधारायला तयार नाही. कधी बोलून तर कधी आपल्या वर्तनाने त्यांनी आपल्या नेत्यांना आणि मुख्यमंत्र्यांना वैताग आणलाय. आणि अशा उद्योगी मंत्र्यांना आता एंटरटेन न करता थेट नारळ देण्याचा निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस आहेत. दैनिक सामनाने हे वृत्त दिलेलं आहे. चला तर बघूया हे आठ उद्योगी मंत्री कोण आणि नेमकं काय घडतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधीच उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंत्र्यांच्या वागण्यावरती तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं समजलं होतं. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये जवळपास पंचवीस मिनिट चर्चा झाली. मुख्यमंत्री फडणवीस यांचा हा दिल्ली दौरा वादळी ठरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातले सगळे मोठे राजकीय निर्णय हे अमित शहा घेत असतात. अगदी मंत्र्यांच्या निवडीपासून ते कोणाला तिकीट द्यायचं इथपासून अनेक छोटे मोठे निर्णय हे अमित शहा घेत असतात आणि म्हणूनच या भेटीनंतर किती मंत्र्यांच्या विकेट जाणार याबाबतची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिली जाण्याची शक्यता या भेटीनंतर वर्तवण्यात येते आणि त्यामध्ये भाजपसह शिंदे आणि ajit pawar यांचे सुद्धा मंत्री समाविष्ट असल्याचं समोर येतंय. यामध्ये भाजपचे दोन, शिंदेच्या शिवसेनेचे चार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन मंत्री असल्याची शक्यता आहे. सरकार स्थापन झाल्यापासून काही मंत्री आणि आमदार सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, त्यामुळे सरकारची प्रतिमा कुठेतरी मलिन होतीये. मुख्यमंत्री फडणवीसांनी शंभर दिवसांचा जाहीर कार्यक्रम दिला होता, त्यामध्ये सुद्धा काही मंत्र्यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचं समोर आले आणि हे सगळं लक्षात घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत कुठलीही रिस्क घ्यायला भाजप तयार नाहीये आणि म्हणूनच काही दिग्गजांना जे नाराज होते त्यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यायचं आहे, तर ज्यांनी काही चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना बाहेर ठेवण्याच्या विचारामध्ये स्पष्टपणे भाजप आणि महायुती आहे. शिंदेंचे कुठले चार मंत्री धोक्यामध्ये आहेत बघूया. वादग्रस्त मंत्री पहिले ठरलेले आहेत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, जे नोटांच्या बॅगसह दिसले होते, व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर तंत्रमंत्र करताना फोटो व्हायरल झालेले मंत्री आहेत भरत गोगावले. तिसरे मंत्री आहेत जे वादग्रस्त आहेत, वेगवेगळे वक्तव्य करत असतात, काही निर्णय घेत असतात, ते आहेत दादा भुसे. आणि चौथे ज्यांच्या आईच्या मालकीचा डान्सबार असल्याचा आरोप विधिमंडळात करण्यात आला ते गृहराज्यमंत्री योगेश कदम. हे चारही मंत्री शिवसेनेचे आहेत आणि ते सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. अजित पवारांच्या तर एका मंत्र्याची विकेट पडलेली आहे. धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख प्रकरणामुळे आधीच राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करणारे माणिकराव कोकाटे सुद्धा राजीनाम्याच्या या सगळ्या वर्तुळामध्ये आहेत. त्यांच्यासह नरहरी झिरवाळ यांना सुद्धा मंत्रिपद गमवावं लागण्याची शक्यता आहे. याशिवाय भाजपच्या सुद्धा काही मंत्र्यांचा यामध्ये समावेश आहे. वादग्रस्त वक्तव्य करणारे नितेश राणे, महिलेने अत्याचाराचे आरोप केलेले जयकुमार गोरे, त्यासोबतच हनी ट्रॅपचे आरोप ज्यांच्याबाबत होत आहेत ते गिरीश महाजन यांना सुद्धा घरी बसवलं जाऊ शकतं.
मात्र शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्र्यांबाबत फडणवीस आक्रमक आहेत, पण असाच निर्णय भाजपच्या बाबतीत घेतील का हा सुद्धा प्रश्न आहे. आता राजीनामे का घेतले जाऊ शकतात? पहिला अगदी सरळ मुद्दा आहे, सरकारची प्रतिमा डागाळू नये म्हणून. दुसरा मुद्दा, राज्यात नकारात्मक प्रतिमा झाली तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांच्या समोर जाताना त्रास होईल आणि निवडणुकीमध्ये तोटा सुद्धा होऊ शकतो. तिसरा मुद्दा, अशा पद्धतीने मंत्री आणि आमदारांना धडा मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून ते तसं वागणार नाही आणि म्हणून सुद्धा असा निर्णय घेतला जाऊ शकतो. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महायुतीमध्ये भाजपचा आणि त्या अनुषंगाने फडणवीसांचा वर्चस्व आहे हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा मंत्र्यांचा राजीनामा होऊ शकतो. आता पुढचा मुद्दा, हा राजीनामा घेण्याचा काही तोटा आहे का? तर अर्थात आहे. भाजप कायमच शक्यतो राजीनामे घेण्याचं टाळतो, कारण चूक मान्य केल्यासारखं होतं आणि त्याची मग जबाबदारी स्वीकारावी लागते, राजकीय तोटा सुद्धा होतो, विरोधकांच्या हाती नाईलाजाने कोलीत मिळतं. यासोबतच मित्रपक्ष नाराज होऊ शकतात, कारण शिंदे आणि अजित पवार यांची सुद्धा नाराजी होऊ शकते, कारण प्रत्येकाने आपापले मंत्री निवडलेले आहेत आणि अशा मंत्र्यांना जर भाजप सांगत असेल की त्यांना बदला, त्यांना घरी बसवा किंवा त्यांचं मंत्रिपद काढून घ्या, तर अर्थातच काही प्रमाणामध्ये का होईना मित्रपक्षांच्या नाराजीला त्यांना तोंड द्यावं लागू शकतं. आता अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा म्हणजे मुनगंटीवार आणि नार्वेकरांना लॉटरी लागणार का? भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांना खरं तर मंत्रिपद मिळालं नव्हतं, त्यामुळे विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागण्याची चर्चा आहे, तर विधानसभेचे अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं, फडणवीस काय करतात, अमित शहांच्या भेटीतून काय काय समोर येतं आणि मंत्र्यांचं काय होतं, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरवेळेस जर का बहुमत असेल तर सरकार पाच वर्ष पूर्ण करतं असं नाही, अनेक महत्त्वाच्या गोष्टी होत असतात, प्रत्येक काय म्हणतात काटा खालीवर होत असतो. त्यामुळे या सरकारमध्ये काय होणार, राजकीय घडामोडी काय, प्रत्येक घटना आम्ही तुमच्या समोर आणणार आहोत. पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.